त्यांना मला तेवढे पण देऊन टाका. तर भावांनो बहिणी, इकडे आले आहे मी अं, जालन्याला फ्रूटच्या मार्केटमध्ये. खूप छान फ्रूट आहेत नवीन नवीन.
हे बघा ना.
हा, तर तुम्हाला माहिती आहे, मी नेहमी नवीन नवीन फ्रूट घेत असते, अं, बघत असते टेस्ट त्याची कशी आहे, कशी आहे. तर मार्क म्हणजे मी पहिली वेळेस हे बघितलंय फ्रूट, हे एक आणि हे एक.
हे एक.
हे दोन मी फ्रूट आज घेतले. तर तर मित्रांनो, फळं जर घेत असताना तर सावधान राहा. बघा ह्या व्यक्तीनं काय केलं आमच्यासोबत. हा, दीदी बहीण, दीदी बहीण करके हे लोक एवढे फसावताय ना, खरं सांगायचं तुम्हाला. हा जालन्याचा आहे बरं का. तर तुम्ही जालन्याचे असताना नक्कीच काळजी घ्या. तर भावांनो बहीण, तुम्ही जेव्हा फळ घेता समोरच्याकून तर एक गोष्ट सांगते, बघून घ्या, कोणावरही विश्वास ठेवू नका. कारण की समोरचा व्यक्ती आपल्याला दीदी दीदी, ये लो लो दीदी, ये बहुत मीठा है दीदी, ये बहुत अच्छा है दीदी, हे बोलून बोलून हे लोक आहे ना दुसऱ्याला फसवताय. खरी गोष्ट सांगते तुम्हाला. भावांनो बहिण, मी आता जालन्याहून आले आणि जालन्याला थोडं काम होतं, तर अं, फळ फ्रूट दिसले मला. म्हणलं चला, आलो तिकडे तर घेऊन जाऊ, कारण की गावाकडे हे भेटत नाहीत फळ. हे आलू बुखार झालं, हे झालं, हे संत्रे दुसरे वेगळे, हे एक नवीन फळ. तर हे गावाकडे भेटत नाही. तर म्हणलं चला, आलो तिकडं कामाशी काम, तर म्हणलं घेऊया. हजार रुपयाचे फळ घेतलेत भावांनो बहिणो मी. दोन किलो मी आलू बुखार घेतलेत. हा बघा, दोन किलो आलू बुखारमध्ये हा बघा, त्या व्यक्तीनं मला एवढे सडलेले हे फळ दिलेत बघा. तर हा बघा, बघू शकता तुम्ही, अजून पण सडके निघायला लागले त्याच्यात. हा हा बघा, हे एक सडका आहे हे का. तर ह्या व्यक्तीनं मला पूर्ण अर्धा किलो, दोन किलो मध्ये या व्यक्तीनं मला अर्धा किलो, बघा, हे एक अर्धा किलो फळ यांनी मला खराब दिले. तर तर एक गोष्ट सांगायची आहे, जसा तुमचा मेहनतीचा पैसा आहे ना, तसंच आमचा पण मेहनतीचा पैसा आहे. कोणाचा हरामाचं खाऊन सही ना माणूस कधीही पुढे जात नाही. जे मेहनतीचा पैसा तो आपला मेहनतीचा. आणि ये भाई को मैं अभी ये सवाल करती हूँ कि भाई, तू पाँच पांचों टाइम की नमाज पढ़ता होगा ना, हाँ, तो दूसरों को तू ऐसा फंसाता क्या? नको रे भाई, ऐसा मत कर, समझे क्या? ये तेरे को फेड़ना पड़ेगा. अभी नीचे फेड़ है, ऊपर जाके फेड़ नहीं है क्या? तो जैसे तुम मेहनत करते वैसा दूसरों का भी मेहनत जरा देखो, हाँ, आणि दुसरे को ऐसा फसाना मत. कारण की तू आता तुम्ही आता सांगितलंय, मग तुम्ही का घेतले नाही निवडून? तुम्ही का त्याच्यावर विश्वास ठेवला? तर भावांनो बहिण, ते जे फळाचं असते का, ते असं वर टोकरी राहते हा, आणि आपला हात नाही पुरत आहे. आता ते वर होतं ती टोकरी, तरी मी त्याला म्हणलं मी घेते. तो बोलतोय, नहीं नहीं दीदी, मैं तुमको अच्छा देऊंगा, अच्छा देऊंगा, मेरे पे भरोसा रखो दीदी. आणि दीदी दीदी म्हण के अच्छा मार दिया दीदी को. वाह वाह वाह.
पण हे पैसे कुठं पण फेडणार बघ तू, मायावाले पैसे कुठं पण फेडणार, ध्यानात ठेव. आज मायावाले तो दोनशे रुपये किलो यांनी मला आलू बुखार दिले भावानं बहिणी. मला नाही माहिती तुमच्याकडे काय किलो आहे तर. हा बघा, दोनशे रुपये किलो यांनी मला आलू बुखार दिले. तुमच्याकडे काय आहे नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि सांगा बघा कसे फसवतात हे लोक, तर यांच्यापासून सावधान राहा बरं का भावानं बहिणो. हेच तुम्हाला सांगायला मी ह्यो व्हिडिओ केलाय आज खास, की ह्या लोकांवर कत्ताय म्हणजे कत्ताय पण भरोसा करू नका असल्या लोकांसंगा, लोकांवर कत्तायच भरोसा नको करू. चला, नवीन फळ आणलंय आज, तर मला चला तुम्हाला दाखवा. तर या फळाचं नाव काय आहे ते पण सांगा मला. टमाट्यासारखं दिसतंय ना, आहे की नाही? पण खूप गोड आहे बरं का हे खायला. तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये कोणतं फळ आहे ते. लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.